गाणं आहे भयानक भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक भयानक. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया भयानक भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक भयानक एक गाणं. भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक भयानक. माणसाच्या चुकीमुळे, नादानपणामुळे, बेजबाबदारपणामुळे नरक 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 नरक, माणसाचं जीवन होणार नरक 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 नरक, माणसाचं जीवन होणार नरक नरक. भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक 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 भयानक. शेती संपुष्टात येणार, महागाई टोकाला जाणार. शेती संपुष्टात येणार, महागाई टोकाला जाणार. खायला प्यायला काही नाही उरणार. थरारक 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 थरारक, जीवन होणार थरारक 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 थरारक, जीवन होणार थरारक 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 थरारक. भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक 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 भयानक. माया राहिली नाही, दया राहिली नाही, माणुसकी उरली नाही. माया राहिली नाही, दया राहिली नाही, माणुसकी उरली नाही, सत्यता राहिली नाही. वचक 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 वचक, माणसावर राहिला नाही कोणताही वचक. वचक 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 वचक, माणसावर राहिला नाही कोणताही वचक. वचक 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 वचक. भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक भयानक. शेतीवर शेती कमी केली माणसाने, निसर्गाचा समतोल बिघडवला माणसाने. शेतीवर शेती कमी केली माणसाने, निसर्गाचा समतोल बिघडवला माणसाने. धरतीला पृथ्वीला ओसाड ओसाड केले स्वार्थी अहंकारी माणसाने. म्हणून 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 नरक नरक पुढचा काळ येणार नरक नरक. म्हणून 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 नरक नरक पुढचा काळ येणार नरक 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 नरक. भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक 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 भयानक. वेगवेगळे कारखाने काढून इमारतीवर इमारती बांधून, वेगळे कारखाने काढून इमारतीवर इमारती बांधून, शेतीवर शेती कमी करून माणसाने धरती निसर्गाचा नाश केला, घात केला. विध्वंसक विध्वंसक जीवन होणार आता मानवाचे विध्वंसक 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 विध्वंसक, जीवन होणार आता मानवाचे विध्वंसक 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 विध्वंसक. भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक भयानक. माणसा चुकीमुळे, नादानपणामुळे, बेजबाबदारपणामुळे नरक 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 नरक, माणसाचं जीवन होणार नरक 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 नरक, माणसाचं जीवन होणार नरक नरक. भयानक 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 भयानक, येणार येणार पुढचा काळ भयानक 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 भयानक. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.